महाशिवरात्रीची वाती आपण पाहतोय, तर याला पदर किती असतात, कशी करायची आहे, हिचं करतानाचा नियम काय आहे आणि ह्या ज्या वरती लावल्या आहेत ह्या वाती कशासाठी लावल्या आहेत. तर अशी सुंदर आणि सुरेख एकसारखी वात आपण बघतोय. तर त्याच्या आधी कापूस काढून घ्यायचा आहे, मेडिकलचा कापूस घ्यायचा नाही आहे. तर आमच्याकडे असं छोटं धनुष्यबाण बनवलं आहे, त्याच्याने आम्ही काढलेला कापूस जो असतो तो असा पिंजून घेतो. जसं गादी भरायला कापूस पिंजतात त्याप्रमाणे हा कापूस पिंजून घेतलेला आहे. तर असा कापूस पिंजून झाल्यानंतर भस्म घ्यायचा आहे, जे आपण महादेवाला वाहतो ते, आणि असा लोटा घ्यायचा आहे किंवा मग एखादं असं त्याला गुंडाळलं जाईल असं एक काहीतरी वस्तू घ्यायची आहे आणि असं बारीक सूत काढायचं आहे. सूत काढून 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 त्या लोट्याला असं गुंडाळायचं आहे. तर आता सूत काढत असताना एकसारखे असे दोन्ही बोटं फिरवायचे आहेत. या पद्धतीने धनुष्यबाणाने जर तुम्ही कापूस पिंजला तर तो कापूस एकसारखा छान पिंजला जातो, पोकळ होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं पक्कं सूत निघतं आणि सूत एकसारखं निघायला मदत होते. तर अशा पद्धतीने छान असं सूत काढून घेतलं आहे. आता हा मध्येच धागा तुटला, तर मग मध्ये धागा तुटला तर त्याला फक्त अडकवून घ्यायचा, त्याला काहीच करायचं नाही. तो आपोआप ज्यावेळेस आपण पिळी देतो ना, तर पिळी देताना तो आपोआप त्याच्यामध्ये मिसळून जातो आणि कळतसुद्धा नाही की आपल्याला आपला धागा कुठेतरी तुटला होता किंवा खंडित झाला होता. तर अशा पद्धतीने आधी तुम्हाला दिसतंय एक वहीचा, जुन्या वह्यांना असा कडक पुठ्ठा यायचा, तो पुठ्ठा घ्यायचा किंवा मग एखादी लाकडाची फळी घ्यायची आणि ती जी असते तर आपलं आंगळी आणि अंगठा याचं जे माप असतं त्या मापाची ती असली पाहिजे, म्हणजे विताचं माप असतं त्या मापाचं ते असलं पाहिजे, म्हणजे अर्धा इंच आपलं सॉरी अर्धा फूट म्हणजे 6 इंचाचं ते माप असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने सगळं सूत आम्ही काढून घेत आहोत आणि सूत काढल्याच्या नंतर आपण त्या वहीला चिपकवणार म्हणजे गुंडाळणार आहोत, चिपकवणं म्हणजे गुंडाळणार आहोत. तर आधी या ठिकाणी 375 धागे गुंडाळून झालेले आहेत आणि नंतर आता आपण पुन्हा 375 धागे गुंडाळणार आहोत. बघा किती सुंदर असा कापूस एकसारखा निघतो. आता हे झाले 375 धागे आणि इकडच्या साईडला पुन्हा 375 धागे आपल्याला घ्यायचेत. पण हे धागे घेत असताना धागा खंडित करायचा नाही आहे, तो त्याला लावूनच मोजायचा आहे. वरचा पदर 1, खालचा पदर 2, वरचा 3, खालचा 4 असे ते पदर आपल्याला मोजायचे आहेत. इथे गोलाचं माप नाही आहे तर पदराचं माप आहे. वरचा 1 खालचा 1, वरचा 1 खालचा 1 अशा पदराचे मापं आहेत. 375 एका साईडने, 375 एका साईडने, अशी 750 पदरची ही वात असते. तर ह्या वातीला करायला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 7 ते 8 दिवस लागतील आणि जर तुम्हाला अशी प्रॅक्टिस असेल आमच्यासारखी तर तुम्ही एका दिवसात 4 वाती अगदी परफेक्ट करू शकतात. तर अशा पद्धतीने छान अशी वात करतोय. तर हे पूर्णतः असं गुंडाळून घेत आहोत. बघा ह्या पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे. हा एक पदर झाला, खालचा एक, वरचा एक, खालचा एक, वरचा एक, खालचा एक. पण वरचा एक खालचा एक असं न म्हणता तुम्हाला 1 2 3 1 2 3 असं मोजायचं आहे. असं मोजून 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 तुम्ही थकलात किंवा तुमचं सूत संपलं तर त्या ठिकाणी तुम्हाला किती आपलं सूत गुंडाळून झालं आहे याचा आकडा तुम्हाला लिहून ठेवायचा आहे आणि मग तिथून पुढे त्या आकड्यापासून पुढे तुम्हाला तुम्ही जेव्हा पुन्हा सूत काढायला घ्याल तेव्हा तो काउंट करायचा आहे.
44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 49, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73.
अशा पद्धतीने ही 750 पदरची वात असते. तर हिला मेहनत असते, परंतु जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल ना तर मेहनत काहीच नाही. तर बघा अशी अलगद ही वात काढायची. आता एक साईड काढून झाली आहे, तिला पीळ देऊन घ्यायचा, असा पीळ द्यायचा एका साईडचा. ही काढून झाली, पुन्हा ह्या साईडचा तसंच काढून पीळ द्यायचा आहे. मात्र धागा तुटू द्यायचा नाही आपल्याला, तो धागा अखंड एकसंध धागा राहिला पाहिजे. तो बघा त्या साईडने धागा जसाच्या तसा आहे त्याला गुंडाळलेला, आणि म्हणून मग हिला 750 जोड पदरची वात असं म्हटलं जातं. आता ह्या ज्या 11 वाती आहेत तर ह्या 11 वाती का त्याच्यावर ठेवल्या आहेत, तर आपण शंकर आणि पार्वती उमा महेश्वराचं रूप असतं म्हणून त्याला सडी वात लावू नये. खालची जी वात झाली तर ती भोले बाबांची झाली आणि वरच्या ज्या 11 वाती आहेत तर त्या आई जगदंबेच्या आहेत. तर मग त्या कशा करायच्या, तर तसं सूत असलं तर त्या सुताने असेच 11 पदर घ्यायचे, वरचा एक खालचा एक, वरचा एक खालचा एक, अशी 11 पदरांची ही वात तयार करायची. जशी आपण बेलवात 3 पदराची करतो त्याच पद्धतीने ही 11 पदरच्या 11 वाती ह्या तयार करायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या वाती करून याचंसुद्धा सुताचं एक जुडगं बनवायचं आहे आणि अशा पद्धतीने आम्ही अजून वाती करून घेत आहोत. तर असं छानपैकी काढलेलं आहे. अजून एक वात तयार करून झाली आहे आणि ती पण वात आम्ही आता ही अशी गुंडाळून घेत आहोत. तर अगदी करायला सोपी आहे, खूप कठीण नाही आहे, फक्त करण्यासाठी तुम्हाला थोडी प्रॅक्टिस हवी आहे. बाकी तुम्ही कच्चा धागा किंवा मेडिकलचा कापूस असं काहीसुद्धा घ्यायचं नाही आहे. तर आपला शेतात पिकलेला जो कापूस असतो तोच आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच कापसाने आपल्याला वात करायची आहे. तर बघा पुन्हा अजून एक जुडगं आम्ही तयार करून घेतले. अशा पद्धतीने तुमच्या घरात जे मेंबर असतील किंवा तुम्हाला वात कोणाला द्यायची असेल, कोणी मागत असेल किंवा कोणी विकत मागत असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही अशा वाती करून देऊ शकतात. बघा किती सुंदर वाती तयार झाल्या आहेत. तर अशा वाती तुम्हीही करा. भोले बाबा श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, श्री महादेव की जय, जय भोले बाबा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा वाती तुम्ही पण करा आणि अजून कुठल्या वातीचा प्रकार हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.